सो हॅलो फ्रेंड्स, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलेली आहे मी पनवेलमध्ये माझ्या माहेरी. तर बऱ्याच वेळा तुम्ही माझं माहेर बघितलंच असेल. सो आज खास निमित्ताने मी आलेली आहे आणि जरा माझा पोशाखच आहे, नंतर थोडीशी मेकअप करीनच मी. तर आज आहे माझ्या छोट्या वहिनीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम. सो तुम्ही बघालच कसं कसं होईल ते, म्हणजे खूप इंटरेस्टिंग सगळं होणार आहे आपला पूर्ण कार्यक्रम. तर नक्कीच कंटिन्यू राहा. तर थोडं थोडं शॉर्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला काय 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 तयारी चालली. सो कंटिन्यू राहा. सो इथे ऋतिकाची चाललेली आहे मेकअप. सो फायनल लुक नंतर दाखवण्यात येईलच. आणि मेकअप आर्टिस्ट आपले आहेत. कुठल्या तुम्ही? तुरमाळ्याचे आहे? ओके. तर मेकअप नाव काय आहे?
अपेक्षा.
गायकवाड ना? I think Gaikar.
Gaikar. Patil.
हिच्या आयफोन मध्ये अपेक्षा गायकर, अपेक्षा गायकर येत होतं ना. आणि तुम्ही हेअर स्टायलिस्ट आहेत का?
नाही, ती सोबत आली, स्टुडंट आहे माझी.
अच्छा, ओके. सो इथे मेकअप चाललेला आहे. सो फायनल लुक नंतर दाखव. तर इथे छोटासा मंडप घातलेला आहे. कोण असतं इथे? छोटासा मंडप घातलेला आहे आपला. इथे जेवणाचा वगैरे कार्यक्रम होईल. नाही होणार. आणि इकडे तर इकडं कुकिंग चालू आहे आपली. इकडे कुकिंग चालू आहे सगळे. आता सगळा जवळजवळ सकाळी 5 वाजल्यापासून उठून केलेलं आहे. आपल्या या कुंडेगावचे कुक आहेत, उरण टू पनवेल. सो इथे भरपूर असं बटाट्याची भाजी होत आहे इथं. तिथे पापड टण होत आहे. I think एक भाजी
दोन तीन भाज्या, दोन भाज्या झाल्या, डाळ झाली, मिरची झाली.
इथे आपली मटरची भाजी रेडी झालेली आहे. छोटा ब्लॉगर तिकडं आलेला आहे बघा, छोटा ब्लॉगर. बाबू तिथंच उभा राहा, तिथूनच काढतो व्हिडिओ. ते वरण रेडी झालंय आणि इथं मिरची भेंडी असं रेडी झालेलं आहे सगळं.
हा? माहिती बटाटे ते झाला. आता आमची पुरी रेडी. पुरी पीठ तो बघ मला पीठ.
इथं पुरीचं पीठ मळलेलं आहे, मस्त की फुगतंय.
सगळं जेवण आता रेडी झालेलं आहे. सगळं जेवण आता रेडी झालेलं आहे. आता मी रेडी व्हायला जाते. आणि अजून एक स्वतः वरती काय काय डेकोरेशन चाललंय. अजून एक वहिनी आहे बघा, अजून कामच चाललंय त्यांची. आणि आमच्या पोरी पोरी पेपराला गेल्या.
पोरी गेल्या पेपराला.
मग काय दहावीचा पेपर आहे, पेपर आहे, पेपर आहे.
आम्ही ना इकडे दहिवलीला आलेलो आहोत. आमच्या बहिणीच्या सुनेचं वडवण आहे, डोहाळे जेवण, त्याच्यासाठी आम्ही सगळे उपस्थित राहिले.
आता बोल बोलले.
वाटूच. गौरी कशी बोलली मम्मी? अजून काय बोलायचंय तुला?
ही आमची मोठी बहीण, तिच्या सुनेचंच आहे डोहाळे जेवण.
तिला इथं बोल, मी अशी दररोज बघते, अशी निष्ठी जेवतच असते, निष्ठी थाली घेऊन जेवत असते निष्ठी.
बोल आता बोल.
हाय. सो हळूहळू सगळी पाहुणी यायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे आता माझ्या समोर आहे आमची सगळ्या सगळ्या लाजत असतात. ही एक आमची वहिनी, मोठी वहिनी, मस्त आईस्क्रीम वाली दिसते.
मी कशी दिसते?
सो आमच्या इकडे वहिनींची आई, मम्मी, वहिनी, मामी, सगळ्याच सगळ्यांची ओळख नाही मला करून देत आहे ना.
मामी मामी.
ही आमची मामी आहे,
ती एक मामी.
आमची मामी.
मामी तिथे कुठं हाऊसकीपिंगला एवढं शिक्षण घ्यायचं?
यो बघ, हा कोण? यो मथुर. आणि यो कोण? बकासूर.
तो गोल्या.
खरंच का?
या गोल्या.
कुठे आहे गोल्या? चल.
अगं नको तुझा तो.
इथे आता बेबी शॉवर आहे, म्हणजे वहिनींचा आहे हो. तर आता मावशी आलेली आहे. ही बघा, ही मावशी आहे आमची, हाय तरी कर. आणि ही दुसरी मावशी ती लाजते बघून बघा, ही बघा लाजली लाजली ना. आता ही भूमी ती कौशा आरती करते ना, आता दिवस वल्ला असता.
अरे पण नाही तर जातो होता.
अरे काही नाही, तो वल्ला असता. बघा ही
तू करा आता आवडे भांडत
भूमी आहे. अरे काहीतरी बोल, असं काहीतरी बोल, तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय, बरं वाटतंय तिला. आता जेवली ना ती का ती 40 पुऱ्या खाल्ल्या तिने. तर बघा बघा, ही एक मावशी आणि ही पण मावशी, ही मावशी आणि व्लॉग जाईल. ही काही बोला नाही, ही आता बिझी आहे ना, सो मी बोलते, समजून घ्या आता तुम्ही. हा ही बघा, हिला तर घेवायचं होता. ही कोणत्या अंगावर बोल आता, दोन शब्द बोल काहीतरी. आता जेवले ना आता, तर दमल्या ना त्या जराशा. ही बघा, ही भाची आहे, ही नुसती लाजते, नुसती लाजते. हिचा थोबाड बघा, ही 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 लाजते नुसती. असं चल चालेल, राहू दे. ही बघा बघा, मामी खूप दमलेले, मामी खूप दमलेले. हे बघा,
अरे तिने जर टाकलं
तरी बघा ही एक मामी आले आणि आमचा कुशाप्पा आहे.
बिर्याणी.
बिर्याणी खायला नक्की विजिट करा पारगाव डुंगी स्टॉप वर. कुठे गेला बघा कशी तुकुमकू तुकुमकू, हायकर हायकर. अरे आणि मी पण आत्याच होणार आहे. सो बघा, आणि ही काय भेटणार नाही आपल्याला, तरी पण जाऊ दे.
ही पाहिजे पाहिजे.
अच्छा भूमीला हे पाहिजेत, पण हे कोणी उचलून नेलं तर सत्यनाश असो. मला काय पाहिजे सांगू,
वहिनी सांगून ठेवते म्हणा, वहिनी येऊ उचलून म्हणा द्या कॅडबरीचा
यातनं मला काहीच आवडत नाही. असो असो असो.
उचला आणि म्हणा द्या.
ही बघा कवरी हावरी आहे, अजून चालू पण नाही झाला तरी हिला पाहिजे सगळा. ही आणि डायरेक्ट फोटो करायला गेली. बघा कशी नुसती फोटोची हाऊस, नुसती फोटोची हाऊस. पण आता काय बोलायचं, कशी दिसते मी. मी तर व्लॉग सुरू केले ना तर भाई साहब असे असे चालतील, पण आपण करत नाही, आपल्याला खूप कंटाळा येतो. ठीक आहे चल, चालतच आली. तर मम्मी दोन शब्द काहीतरी बोल आता, काहीतरी बोल, बोल आता काहीतरी तिचा बोल आता, सांगताय.
काय बोलू?
ही आली आली.
ऍक्च्युली माझं सगळं हँडलिंग सावरी करते, सो सगळ्यांनी समजून घ्या.
हा
ओके, आणि कंटिन्यू राहा शेवटपर्यंत.
ती भाची, हिला हिचे व्हिडिओ तुम्ही जरूर बघा घरच्यांनो, आणि हिला लाईक करा.
काटताय तो अजिबात ऐकत नाही, नुसता लढते नुसता. बघा गाईस किती भांडणं चाललं. बघा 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 बघी कलचट्टे येते दोघा बघा.
झोका.
हा बस बस ताई.
काय नाही म्हणत होता?
हा बस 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 कारलं चालू उठा.
मावश्या आमच्या येड्या मावश्या. नाही गाईज, आमच्या मावश्या. मस्ती झाली.
कोणाला घेतलं?
माझ्या नातवाला घेतलंय. नाही ग नाही. अरे हवा गेली. यातलं फोटो घे नाही हवा टाक. हाय गाईज, माझ्या मावश्या. हे ताई काय उभी.
कधीपासून त्या गाईजना सांगतोय, कधीपासून गाईजना सांगतोय आमच्या मावश्या आम्ही या भाच्या बिचा. आता नीट ओळखून ठेवा कोण आहे, मावशी आहे माझी. ओके हाय गाईज, तर हाय आमच्या मावश्या. त्यांना वाटते मी फोटोज काढते, पण ऍक्च्युली मी काढत आहे व्हिडिओ. पण उभ्या बघा कशा राहिल्यात.
इथं राह, इथं इथं.
एक झोका एक झोका एक झोका. मावशी हस. देवा, मामा मारतील तुला व्हिडिओ बघितल्यावर. मी टाकीन.
ए ताई, माझं सगळे व्हिडिओ बघतील, कधी कोण येतील.
कधी फोन येते, नंबर पण टाकते तुझा मग.
नको बाबा नको. चल. जरा ते एवढीच नाही.
गेले.
हे बघ इथं पिशवी आहे. भाऊ भाऊ नाही ठेवायला लागल नारळ. पुढं म्हणजे मध्ये ठेवायला लागतं.
तो.